सध्या सर्वत्र लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी दिसत आहे. विविध राजकीय पक्षांकडून प्रचारांना वेग आला आहे. आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यासाठी आता मंगळवारी मतदान होणार आहे. दरम्यान कोल्हापूर जिल्ह्यात महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू महाराज यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. यावेळी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी भाजपवर निशाणा साधला. विदर्भात 10 जागा आम्ही जिंकत आहोत. नितीन गडकरी देखील नागपूरमधून निवडणूक जिंकणार नाहीत. महाराष्ट्रात एकतर्फी निवडणूक होताना दिसत आहे, असे वक्तव्य वडेट्टीवार यांनी केले. वडेट्टीवार म्हणाले, आम्ही किमान 38 जागा जिंकू अशी परिस्थिती आहे. देशात सत्तांतर होणार, तानाशाही जुलुमबाज सरकार जाणार आहे. शाहू महाराज यांनी निवडणूक लढावी अशी आमची इच्छा होती, ती त्यांनी मान्य केली. शाहू महाराज 5 लाख मतांनी निवडून येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.